केशवराव भोसले नाट्यगृहाला लागलेल्या आगीमुळे कलाकारांच्या सादरीकरणावर निर्बंध आलेत. शाहू स्मारक भवन इथं मंच आणि रसिकांसाठी अपेक्षित जागा नाही, त्यामुळे लवकरच शाहू स्मारक भवनाचा कायापालट केला जाणार आहे. तसंच चित्रनगरीच्या विकासासाठी पन्नास कोटीचा नवा प्रकल्प हाती घेणार असल्याचं आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं आयोजित सत्तराव्या कामगार नाट्य महोत्सवाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
राज्यभरात कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं दरवर्षी कामगार नाट्य महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा महोत्सवाचं सत्तरावं वर्ष आहे. शाहू स्मारक भवन इथं गुरुवारी या महोत्सवाचं उद्घाटन आमदार अमल mahadik यांनी घंटा वाजवून केलं. विभागीय सहाय्यक कल्याण आयुक्त मनोज पाटील यांनी प्रास्ताविक केलं. Kolhapur आत केशवराव भोसले नाट्यगृहासोबतच आणखी दोन नाट्यगृहांची गरज आहे. शाहू स्मारक इथं सादरीकरणाला मर्यादा येतात, त्यामुळे याचंही नूतनीकरण व्हावं अशी अपेक्षा अभिनेते भरत दैनी यांनी व्यक्त केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनीही मनोगत व्यक्त केलं. कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून कामगारांच्या कलेला प्रेरणा देण्याचं काम गेल्या सत्तर वर्षांपासून निरंतर केलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कला संस्कृती जोपासण्याचं काम देखील होत आहे. या निमित्तानं कामगारांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण शासन पातळीवर प्रयत्नशील राहणार आहोत. तसंच कलाकारांच्या अडचणी लक्षात घेऊन शाहू स्मारक भवनाचा कायापालट केला जाणार आहे. तसंच चित्रनगरीत पन्नास कोटींचा नवा प्रकल्प उभारणार असल्याचं आमदार अमल mahadik यांनी सांगितलं. कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांच्यासह परीक्षक संजय मोहिते, प्रशांत जोशी, पवन खेबुडकर आणि राज्य गुणवंत कामगार संघटनेचे अध्यक्ष सुरेश केसरकर उपस्थित होते.